Happy birthday, dear princess. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतायत सकाळचे 8:45 आणि मी क्रिशाला स्कूलमध्ये घेऊन चालली आहे. तर क्रिशाच्या टीचर्ससाठी जे मी प्रेझेंट्स आणले होते इंडियामधून ते आज द्यायचे आहेत, कारण आजचा बर्थडे पण आहे आणि काही स्वीट्स तिच्या फ्रेंडसाठी घेतले आहेत, तर ते घेऊन जाते. आणि आदर्श यांच्यासोबत ऑलरेडी स्कूलमध्ये गेला आहे 8:30लाच. तर आता हिला ड्रॉप करते क्रिशाला आणि गिफ्टचं काही सामान मला आणायचं आहे. असं झालं की फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे एक दिवस आम्ही लेट पोहोचलो, त्यामुळे काहीच प्लॅन करता आला नाही बड्डे. तर काहीच आयडिया नाही काय घ्यायचं काय नाही. तर तिला बार्बीचं पाहिजे आहे ना क्रिशाला, बार्बीचं थीमचा केक वगैरे पाहायचा घ्यायचा आहे. तर बार्बी केक आणि बार्बीचं फॉईल बलून एवढं माझ्या डोक्यात आहे. अजून काय काय बार्बीचं सामान मिळतं ते मला गिफ्ट शॉपमध्ये बघावं लागेल. तर आधी हिला ड्रॉप करते, घरी जाते, थोडी फ्रेश वगैरे होते आणि मग तिचं सामान घ्यायला जाते, कारण लगेच 12 वाजता तिला पिकअप करायसाठी पण यावं लागेल. आणि आज दिवस पण छान आहे, छान ऊन पडलं आहे, थोडं थंड आहे वेदर, पण छान ऊन पडलं आहे, ॲटलिस्ट पाऊस नाही आहे. तर जाऊन मी लगेच येऊ शकते तिचं गिफ्ट घेण्यासाठी शॉपमध्ये, कार्ड फॅक्टरीमध्ये. आणि बसनेच आली आणि बसमध्ये मला फ्रेंड पण भेटली माझी, ती पंजाबवरून आहे आणि ती पण आताच भारतातून जाऊन आली. तर आता क्रिशासाठी फॉईल बलून तर एक आहेच घ्यायचा इथून बार्बीचा. तर तिकडे फॉईल बलून्स आहेत आणि अजून काही डेकोरेशनचं घ्यायचं आहे, हँगिंग वगैरे, ते मी बघते. कारण हे सगळं असं डेकोरेशनचं म्हणजे बड्डे थीमचं शॉप आहे, ग्रीटिंग कार्ड्स वगैरे आहेत यामध्ये. तर बघते इथे काय काय भेटतं आणि घरी गेल्यावर मग मी तुम्हाला दाखवते की काय काय डेकोरेटिव्ह आयटम्स मी घेतले बड्डे पार्टीसाठी. इथे बंटिंग पण दिसत आहेत हॅपी बड्डेच्या आणि हा फॉईल बलून ऑलरेडी मला भेटला आहे बार्बीचा, तर हा तर इथनं घेतेच मी. तर हा किती इंच आहे तो लिहिलेला नाही आहे. आणि इथेच हेलियम वगैरे भरून मिळतो, तर ते सगळं आता करून घेते आणि हँगिंग बघते. तर क्रिशासाठी मी प्रिन्सेसचा फॉईल बलून घेतला, बार्बीपेक्षा मला प्रिन्सेसचा आवडला आणि हेलियम पण भरून घेतलं त्यामध्ये आणि बॅनर पण छान मिळालं बार्बीचं, ते घेतलं. आणि बार्बीचा केक आदर्श आणणार होता, पण तिथे लास्टच म्हणजे राहिलेला होता केक, एकच केक राहिलेला होता. तर मी विचार केला की मीच घेऊन जाते, कारण दुपारपर्यंत केक कदाचित राहील की नाही, म्हणून मी विचार केला की मीच घेते. आणि थोडंफार कॅन्डल वगैरे आणि काही थोडं सामान घेतलं डेकोरेशनचं. तर घरी गेल्यावर ते मी तुम्हाला दाखवेलच. तर आता मी बससाठी वेट करते. आता 11 वाजता, 11:15पर्यंत बस येईल. घरी जाते, सामान वगैरे ठेवते आणि मग जेव्हा क्रिशाला पिकअप करायला जाईल तेव्हा मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. पण सगळं घरी ठेवलं आणि बाथ वगैरे राहिली होती माझी, बाथ झाली.
आणि आता 11 वाजून 53 मिनिट होत आहेत आणि मला एकदम आठवलं की भारतात येण्याच्या आधी इथे आमचं असं डोर आहे, तर इथे ॲली म्हणतात त्याला. तर इथून म्हणजे घरातून असं बाहेर निघून या गेटमधनं असं जावं लागतं. तर हा पण म्हणजे हाफ पार्ट आमचा, हाफ नेबरचा असा आहे. तर इथे मी पोरांच्या बाईक, स्कूटर वगैरे ठेवून गेलो होतो आम्ही, कारण इथे कंटिन्यू पाऊस सुरू राहतो. तर काल ती स्कूटरसाठी रडत होती, स्कूटर मी नेली नाही म्हणून. तर आठवलं मला, तर मी तेच आता ओपन केलं आणि इथून तिची स्कूटर घेते. तर तिला हे स्कूटर स्कूलमधनं येता येता चालवायची असते नेहमी, तर ही घेते इथून. आणि आता मला थोडं रन करतच जावं लागेल, कारण हे माझ्या डोक्यातून पूर्ण गेलं होतं आणि आज ती रडलीच असती, ऐकलंच नसतं तिने बिलकुल. तर आता ही स्कूटर घेते आणि स्कूलमध्ये पोहोचते आणि क्रिशाला पिकअप केलं की मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. क्रिशाला घेऊन मी आत्ताच घरी आली आणि तिच्यासाठी जे जे काही मी सामान आणलं तेच मी तिला दाखवत होती. तर मला वाटलं तुमच्यासोबत पण आता शेअर करते. तर हा असा बार्बी केक आणला आहे तिच्यासाठी.
Thank you, Mama.
त्यानंतर हे शाश आहे बर्थडे गर्लचं आणि हे बार्बीचं बॅनर पण मला भेटलं, तर ते पण आणलं.
Thank you, Mom. Thank you, Mom. Mommy,
आणि तिचं चालू आहे thank you thank you म्हणणं. तर तिला इथे
if you give me this, then I will give you something.
तुला काय मिळालं आहे का? Did you get something?
Yeah, look.
Study केली तू स्कूलमध्ये? Wow, did you do this today or yesterday?
Yes, it's for you, Mom.
Thank you. तर हे स्कूलमध्ये तिने काही कार्ड वगैरे बनवले असतील, तर ते म्हणते it's for you.
That is your
आणि काय लिहिलं याच्यावर? हो, to Krisha, happy birthday from nursery and early years team. तर हे टीचरकडून असं कार्ड आहे. म्हणजे मला वाटतं तिचे जे स्कूलमध्ये फ्रेंड्स आहे त्यांना हे असं देतात आणि सगळ्यांना काय काय ड्रॉ करायला लावतात. तर हे लहान मुलांनी ड्रॉ केलेलं दिसतंय यावर. आणि तिच्यासाठी तो जो बलून आणला तर ती तिकडे घेऊन गेली.
Mommy, can you open this?
Who gave you?
It's small.
टीचरने तिला स्वीट्स पण दिलेत आणि तिला असं हे हॅपी बर्थडेचं स्टिकर पण लावून दिलं आहे टीचरने आणि वेल डनचं. तर ह्यावेळेस असं काही प्लॅन झाला नाही व्यवस्थित बड्डेचा.
Mommy,
असं वाटतं की भारतात केला असता तर चांगलं झालं असतं, पण anyways जे तिला पाहिजे होतं.
open! Open, Mom! Open, open.
Number 4ची ही कॅन्डल पण आणली आहे आणि जो फॉईल बलून आहे, can you bring that foil balloon?
Mm.
That foil balloon, Barbie, that balloon, can you bring it here?
What? Why?
I want to show in video. तर आधी बार्बीचा मी घेतला होता, पण त्यापेक्षाही जास्त मला हा प्रिन्सेसचा आवडला, तर मी तो आणला, कारण त्यावर छान प्रिन्सेस आहेत. तर ती तिकडे घेऊन गेली. Bring it in.
तर हा असा आहे फॉईल बलून. आता डेकोरेशन हा असा आहे. तर आता डेकोरेशन वगैरे काय करायचं आहे अजून काही सुचलं नाही आहे मला, पण बघू एकदा स्टार्ट केलं की मग सुचत जाईल, त्याप्रमाणे करेल. आणि हे बलूनमध्ये एअर भरण्यासाठी हा पंप माझ्याकडे होता आधी, तो वेगळा होता, त्याला जरा खूप जास्त हे लागत होतं, फोर्सफुली त्याच्यामध्ये फील करावी लागत होती एअर. तर मी ह्यावेळेस दुसरा घेतला, तर हा जरा इझी टू यूज वाटतो आहे. आणि अजून एक गोष्ट, हे लॅटेक्स बलून घेतले नंबर 4चे, ज्यावर नंबर 4 लिहिलं आहे. तर हे 10 नंबर्समध्ये आहेत. तर एवढं सगळं आणलं तिच्यासाठी. आता तिला पण भूक लागली आहे, मला पण भूक लागली आहे, कारण काही न खाताच मी सकाळी बाहेर गेली होती. तर ते सगळं लंच वगैरे करते आणि मग मी तिच्या पार्टीचं जेव्हा डेकोरेशन करेल तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. क्रिशा नर्सरीमधनं आल्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली आणि हे पण आज लंच बॉक्स घरीच विसरले होते, त्यामुळे हे पण आले घरी जेवण्यासाठी. त्यानंतर तिला केक आणि बलून पाहून तिला खूप आनंद झाला, कारण लहान मुलांना तसं पण बर्थडेचं खूप क्रेज असतं, तर तिला खूप आनंद झाला बार्बीचा केक बघून. तर ती तेव्हाच मला रेडी कर असं म्हणत होती, पण मी तिला म्हटलं डॅडी आणि आदर्श आले की मग आपण संध्याकाळी केक कटिंग करू. तिला आता झोपवलं आहे आणि आता वाजतात 3:30 आणि आदर्श 4 वाजेपर्यंत घरी येईल. तर त्याआधी मी विचार करते की डेकोरेशन कंप्लीट करून घेऊ. तर आधी मी गार्डनमध्ये करणार होती, ऊन दिसतंय पण प्रॉब्लेम हा आहे की खूप जास्त हवा सुरू आहे, त्यामुळे कॅन्डल लावता येणार नाही किंवा बलून पण उडून जातील. म्हणून मग इथे आमचं असं समर हाऊस आहे, तर इथे टेबल चेअर्स वगैरे सगळं आहे. तर इथेच थोडंसं आवरलं मी, कारण इथे आम्ही बूटमधलं सामान, कारच्या बूटमधलं सामान आणून ठेवलेलं होतं. तर हे सगळं आवरते, थोडंफार आवरून झालं आहे. आणि बलून्स वगैरे मला ब्लो करायचे आहेत ते पंपने. तर बलून्स जास्त नाही आहेत, 10 बलून्स आहे त्यामध्ये. आणि ते बलून इथे आणून ठेवायचं आहे, जो फॉईल बलून आहे. तर सगळं डेकोरेशन मी तुमच्यासोबत पण शेअर करतेच. बलून्स अशा प्रकारे लावणं झाले आणि लावता लावता 2 फुटले पण, कारण ते जास्त एक्स्ट्रा ब्लो झाले होते. आता हे जे हँगिंग आणलं आहे मी बार्बीचं हॅपी बर्थडेचं, हे कुठे लावायचं तोच विचार करते. तर हे सगळं लावणं झालं की मग मी तुम्हाला दाखवते. तर हे असं आहे बॅनर हॅपी बर्थडेचं बार्बीचं. हे पूर्ण असं मी जेव्हा लावेल इथे तेव्हा मग तुम्हाला दिसेल कसं आहे. तर डेकोरेशन कंप्लीट झालं आहे, काही खूप मोठं असं केलं नाही मी, 10-15 मिनटात जेवढं होईल तेवढं केलं. तर हे असं बार्बीचं हँगिंग बॅनर, हॅपी बर्थडेचं बॅनर लावलं आहे आणि हे बलून्स असे लावून घेतले. आणि हा फॉईल बलून डिझनी प्रिन्सेसचा घेतला.
आणि इथे ती बसेल तिथे रेड कलरचं टेबल क्लॉथ टाकलं आहे आणि इकडे केक ठेवण्यासाठी ह्या टेबलवर व्हाईट क्लॉथ टाकलं आहे. तर असं झालं आहे पूर्ण डेकोरेशन. तर ह्यावेळेस असं काही खूप वेळ नव्हता आणि प्लॅनिंग पण नव्हतं. आत्ता आत्ताच भारतातून आलो आहे. तर छोटंसं छान डेकोरेशन मी केलं आहे तिच्या बड्डेसाठी. आणि आदर्श पण स्कूलमधनं आला आहे आणि त्याला मी दही वगैरे दिलं खाण्यासाठी. तर आता चहा वगैरे ठेवते आणि तोपर्यंत क्रिशा उठतेच. आणि मग हे आले 6 वाजता की केक कटिंग वगैरे करतो. आता जवळपास 4:15 झाले असतील आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. माझं डेकोरेशन करून झालं तेवढ्यात क्रिशा उठलीच होती आणि तिला दूध वगैरे दिलं. आदर्शला पण चहा बिस्किट झाला त्याचा खाऊन. आणि आता मी करते क्रिशाचा बड्डे म्हणून स्पेशल छोले भटुरे. तर इथे मी 2 वाटी रवा आणि Okay 2 वाटी रवा.
Mommy, give me juice. Give me juice.
Your juice is in the living room. 2 वाटी रवा घेतला आहे, 2 वाटी कणिक घेतली आहे आणि हे ताक आहे, त्याने ताकात पूर्ण भिजवते आणि मीठ घातलं यामध्ये. तर मी जळगावला असताना, माहेरी असताना ताईने बनवले होते छोले भटुरे. तर इतके टेस्टी झाले होते भटुरे, तर आम्हाला इतके आवडले, खूप छान क्रिस्पी आणि छान फुगले होते. तर आणि पोरांनी पण खाल्ले विशेष म्हणजे, कारण आदर्श आणि क्रिशाला बिलकुल असे वेगळे पदार्थ काही आवडत नाही, पण दोघांनी पण आवडीने भाजी खाल्ली आणि भटुरे तर खूपच छान झाले होते. तर तिच्याच पद्धतीने मी आज बनवून पाहते आहे. तर त्या दिवशी तिचा व्हिडिओ माझा घेणं झाला नाही, कारण ज्या दिवशी तिने बनवले होते आईच्या घरी त्या दिवशी आर्याचा म्हणजे ताईच्या मुलीचा बड्डे होता, त्यामुळे खूप धावपळ होती, तर व्हिडिओ बनवायचा राहिला. जर व्हिडिओ असता तर मग मला पण तिची रेसिपी बघून आता बनवता आलं असतं. एनिवेज आता मी फोन करून आईलाच विचारलं, कारण ताईकडे महालक्ष्मी आहेत, तर महालक्ष्मींच्या गडबडीत आहे ती, त्यामुळे तिने फोन रिसीव्ह केला नाही. मग मी आईलाच विचारलं, कारण आईला माहिती आहे ती कसं करते. तर 2 वाटी रवा, 2 वाट्या रवा, 2 वाट्या कणिक घेतली आहे आणि हे ताकात भिजून घ्यायची आहे. जास्त कडक भिजवायची नाही आई म्हटली, तर थोडंसं सैलसरच भिजवून घेते. आणि छोले भटुरे आणि थोडासा राईस करायचा आहे. आणि आज नेमकं असं झालं की आदर्शचं स्काउट्स पण ह्या वीकमध्ये स्टार्ट झालं आहे, कारण लास्ट वीकला स्कूल सुरू झाला त्यांच्या वेनसडेला आणि काही क्लासेस ह्या वीकमध्ये सुरू होतील, काही नेक्स्ट वीकमध्ये. तर ह्या वीकमध्ये स्काउट्स सुरू झालं आहे, तर आज संध्याकाळी त्याला पण ड्रॉप करायचं आहे आम्हाला 7:15ला. तर त्याआधी केक कटिंग वगैरे करून घ्यायचं आहे आणि त्यालाही भूक लागली आहे, तर म्हणून मी म्हटलं की थोडी स्वयंपाकाची पण तयारी करून घेते, कारण आता 5:30 होत आहेत जवळपास. तर अर्धा तास आहे, अर्ध्या तासात हे सगळं जेवढं होईल तेवढं करून घेते आणि मग आम्ही केक कटिंग वगैरे करू. तर आता हे भिजवणं झालं माझं की छोले जे आहेत मी भिजवायला थोडं उशिराच ठेवले, तर ते मी गरम पाण्यात ठेवले, तर ते कुकरला लावते आणि नूडल्स बनवायचं होतं मला, कारण क्रिशाला नूडल्स पण आवडतात. तर नूडल्ससाठी काही भाज्या मी कट करून ठेवल्या आहे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. पण सगळी प्रोसिजर शेअर करणं पॉसिबल होणार नाही, एकतर व्हिडिओ मोठा होईल आणि दुसरं म्हणजे आज थोडी घाई पण आहे. आणि आज कसे होत आहेत माझे बटोरे ताईसारखे जर झाले तर नक्कीच ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. बटोऱ्यांसाठी हे माझं भिजवून झालं आहे कणिक आणि हे मी आता कवर करून ठेवते. तर याला 15-20 मिनटं तरी सेट होऊ द्यावं लागतं. तर तसं पण मला वेळ आहे. आणि इथे मी छोले ठेवलेत कुकरमध्ये, याच्या शिट्या काढून घेते. थोडंसं यामध्ये सॉल्ट घालून घेते आणि याच्या 5 ते 6 शिट्या काढून घेते, कारण जसं मी म्हटलं की खूप उशिरा मी टाकले होते, 2 वाजता जवळपास दुपारी टाकले मी बटोरे. तर गरम पाण्यात टाकले होते. तर आता मी हे करून पाहिलं, प्रेस करून पाहिले तर म्हणजे झालेत ते नरम, सॉफ्ट झाले आहेत. आता कुकरला 5-6 शिट्ट्या होऊ देते. आणि इकडे मी भाज्या कट करून ठेवल्या आहेत नूडल्ससाठी. तर अजून मला कांदा अजून कट करायचा आहे. हे शिमला मिरची वगैरे मुलांना जास्त आवडत नाही म्हणून मी थोडं थोडंच टाकते. कांदा अजून कट करून घेते आणि भाजीची पण सोबत सोबत तयारी करायची. 2 टोमॅटो लागतील भाजीला आणि एक मोठा कांदा घेते आणि आलं लसणाची पेस्ट याच्यामध्ये करून घेते खलबत्त्यात. तर बाकी जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला दाखवत राहीलच. बटोऱ्यांसाठी जे कणिक मळून ठेवली आहे ती सेट होते. त्यानंतर इथे छोले पण मी लावलेत कुकरला. तर तोपर्यंत विचार केला की मुलांसाठी नूडल्स बनवून घेते, कारण त्यांना भूक लागली आहे. थोडंफार खाल्लं होतं त्यांनी, पण आता परत भूक लागली आहे, तर नूडल्स बनवायला घेतल्या. तर माझ्याकडे इथे ग्रीन चिली सॉस पण आहे आणि रेड चिली सॉस आहे, डार्क सोया सॉस आहे आणि टोमॅटो केचप हे सगळं टाकून करते. आणि इथे नूडल्स ज्या आहेत त्या अशा मिळतात, मीडियम क्लासिक नूडल्स. तर ह्या काही आपल्याला बॉईल वगैरे करायची गरज नाही आहे. तर हे सगळं आपण भाज्या वगैरे ज्या आपण टाकतो, कॅप्सिकम, कॅरट, नंतर स्प्रिंग ओनियन, आपला ओनियन लांब कापलेला आणि जिंजर गार्लिक हे सगळं टाकायचं. पत्ताकोबी पण टाकता येते, पण मी आज कट केली नाही, विसरली. आणि तशी पण मुलांना आवडत नाही म्हणून मग आता जेवढ्या कट केल्या त्या टाकून हे नूडल्स बनवते. तर हे बॉईल करायचं काम नाही, तेवढा एक वेळ वाचतो. तर हे ऑलरेडी बॉईल असतात. तर आता नूडल्स बनवून घेते आणि मग जेव्हा छोले भटुरे बनवेल तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. ह्या अशा ऑलरेडी बॉईल नूडल्स असतात आणि हे आता मी असं परतून घेते छान. यामध्ये दोन्ही सॉस मी टाकून घेतले, सोया सॉस पण टाकला आणि चिली सॉस पण टाकला. तर फक्त केचप टाकायचं राहिलं आहे आणि सॉसमध्ये सॉसेस जे आहे त्यामध्ये सॉल्ट ऑलरेडी असतं, तर थोडंफार सॉल्ट टाकेल आणि नूडल्स रेडी होतील.
तर त्यामध्ये 2 पॅकेट्स होते, मी एकच पॅकेट केलं कारण छोले भटुरे पण आवडतात मुलांना. आता सध्या त्यांना भूक लागली आहे म्हणून त्यांच्यापुरतं थोडे नूडल्स बनवून घेतले. तर यामध्ये आता टाकते टोमॅटो केचप. तर यामध्ये केचप टाकून झालं आहे. आता फक्त एक अर्धा ते 1 मिनिट मी याला असं परतवून घेते छान स्मोकी फ्लेवर येईपर्यंत. आणि नूडल्स रेडी आहे. आणि थोडंसं थंड झालं की मग मी दोघांना खायला देते. तोपर्यंत इथे छोले शिजत आहेत कुकरमध्ये आणि तिकडे ती कणिक पण सेट होते आहे. तर हे अशा प्रकारे नूडल्स रेडी आहे. क्रिशाच्या बड्डेचा खास मेनू छोले भटुरे आणि नूडल्स तिच्या आवडीचे. तर नूडल्स तिला आवडतात हे मला म्हणजे भारतातच माहिती पडलं, कारण आपल्याकडे स्ट्रीट फूड खूप असतं. तर एक दोनदा मी असे आणले घरी, तर ते तिने खूप आवडीने खाल्ले. खूप स्पायसी होते. तसं स्पायसी ती खात नाही, तरी पण एवढे स्पायसी असून पण ती खात होती. तर तेव्हा मला कळलं की तिला नूडल्स आवडतात. आणि त्या दिवशी जेव्हा आम्ही हयात रिजन्सीमध्ये थांबलो होतो तेव्हा तिथे पण ब्रेकफास्टला नूडल होते, तर तिथे पण तिने आवडीने खाल्ले. म्हणून मग विचार केला की नूडल्स पण बनवूया तिच्या आवडीचे. तर आता एक विसल झाली आहे कुकरची, अजून 4 ते 5 विसल होऊ देते आणि नूडल्स आपण गॅस बंद करून घेते. दिले मी नूडल्स, थोडे थंड झाले होते आणि मी सॉल्ट टाकायचं विसरली होती, तर सॉल्ट मी नंतर टाकलं आणि थोडंसं ब्लॅक पेपर पण टाकलं. कसे झाले आदर्श? How is it? आवडले त्याला. आणि क्रिशाला पण थोडंसं ट्राय करवलं. तिला आता सध्या भूक नाही आहे, तर तिला मी नंतर देईल. जेव्हा मी तिला खाऊ घातलं तेव्हा तिला म्हटली की तितकी भूक नाही आहे आणि तिनेच मला आठवण दिली. तिला आठवलं की हॉटेलमध्ये ते नूडल्स जे होते त्यामध्येच ब्लॅक ब्लॅक होतं काहीतरी. मग मला एकदम क्लिक झालं ते ब्लॅक पेपर असेल म्हणून मग मी आता ब्लॅक पेपर त्यामध्ये ॲड केलं. तर तिचं दूध वगैरे पिणं झालं, एवढी भूक नसेल तर मी तिला नंतर खाऊ घालेल. आदर्शला दिलं आहे कारण त्याला भूक लागली होती खूप. तर आता छोलेचे 3 सिट्या याच्या झाल्या आहेत, अजून 2 सिट्या होऊ देते, 2 ते 3. आणि कढई तापवायला ठेवते, कारण मी आधी विचार करते की छोले बनवून घेते. तर छोले बनवून झाले की मग क्रिशाला वरती नेऊन तिला रेडी करते बड्डेसाठी आणि बड्डे सेलिब्रेट झाल्यावर मग गरम गरम भटुरे बनवायला घेईल. तर हे सगळं करते आता. कढई तापवायला ठेवते पहिले. तर हे छान कांदा आणि टोमॅटो स्मॅश झाले आहेत तेलात आणि तेल पण सुटायला लागलं. तर यामध्ये मी आता मीठ घालून घेते आणि आपण छोले बॉईल करताना त्याच्यात पण मीठ घातलं होतं. तर आता 1-2 दिवस झाले भाजी बनवायची सवय गेली, त्यामुळे भारतात होत असताना, आईकडे असताना भाज्या मी बनवल्या नाही, स्वयंपाक काहीच बनवला नाही. सासरी तरी भाज्या बनवत होती, तर थोडं माझं प्रमाण कमी जास्त होतं आहे. एक दोनदा मीठ जास्त झालं. काल पण कॉलीफ्लॉवरची परवा केली होती, त्यामध्ये पण थोडं मीठ जास्त झालं होतं. तर आता कमीच तेव्हा यामध्ये घालून घेते. तर हा मिठाचा डब्बा आईकडे होता, हा मला खूप आवडला. प्लास्टिकचाच आहे पण याचा शेप आणि असं ह्याचं टेक्स्चर हे खूप छान मला वाटलं. तर आईला म्हटलं मला दे मीठ भरण्यासाठी, तर खूप छान वाटतोय हा.
तर यामध्ये मी मीठ भरलं आहे आणि याआधी मी नूडल्स ज्यामध्ये बनवल्या, स्टीलची कढई ती मी सासरहून आणली आहे. तर त्याच्या कड्या ज्या आहेत त्या बिलकुल गरम होत नाही आणि पहिल्यांदाच मी त्यामध्ये आज नूडल्स बनवले. तर हे छान मिक्स झालं आहे. आता याची व्हिसल निघण्याची वाट बघते, तोपर्यंत अजून व्यवस्थित हे याला तेल सुटेल. जेवढं ते स्मॅश होईल तेवढं ते छान एकजीव होते अशी ग्रेव्ही. आणि यामध्ये मग मी छोले घालून घेईल आणि त्यानंतर आपल्याला घालायचं गरम पाणी. तर गरम पाण्याने तरी छान येते. तर इथे जो खलबत्त्यात मी आलं लसणाची पेस्ट बनवली होती त्याच खलबत्त्यात गरम पाणी घेतलं आहे, म्हणजे त्याला जी लागलेली आलं लसणाची पेस्ट आहे ती पण निघून येईल. यामध्ये मी आता छोले घालून घेतलेत आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेते कांदा टोमॅटोसोबत आणि बाकी मसाल्यांसोबत. आणि आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे. नेहमी माझ्याकडनं असं होतं की ते छोले जास्त होतात आणि ग्रेव्ही कमी होते, तर ह्यावेळेस मी कमी भिजवले ग्रेव्ही जास्त बनवण्यासाठी. तर यामध्ये मी जेवढं पाणी घेतलं होतं ते पूर्ण घालून घेते. अजून थोडंसं पाणी यामध्ये घालून हे कव्हर करून त्याला 5 ते 6 मिनटं, 5 ते 7 मिनटं शिजवून घेते, कारण छोले खूप छान शिजलेत. खूप विसल पण मी होऊ दिल्या आणि मस्त शिजलेत. एवढं मी पाणी यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता याला कव्हर करून ठेवते. तर ही जी प्लेट आहे ही त्या कढईवरती आहे ज्यामध्ये मी नूडल्स बनवल्या होत्या, हे त्यावरचं ताट आहे झाकण. आणि इथे मी आता राईस पण बनवायला ठेवते. आणि हे सगळं होत आहे तोपर्यंत मी आता क्रिशाला वरती घेऊन जाते रेडी करण्यासाठी, म्हणजे सगळे कामं सोबत सोबत होत राहतील. फक्त आता भटुरे बनवायचे, ते गरम गरम मग जेवायच्या वेळेस बनवेल. भाजी शिजायला तसं मला 7 ते 8 मिनटं तरी लागतील, तर तोपर्यंत वरती जाते, तिला रेडी करते आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. तर त्रिशा अशी छान रेडी झाली आहे. हा मी भारतातच घेतला होता तिच्यासाठी बर्थडेसाठी ड्रेस आहे, शाश आहे तिचं, हे पण जे क्राऊन आहे टियारा ते पण भारतातून घेतलं आहे. आणि आता क्रिशाला आईज क्लोज करून घेऊन जाते. क्रिशाला माहिती नाही काय केलं आहे decoration. Let's go, let's go. Close your eyes, don't open, don't open your eyes.
Wow!
You like?
Beautiful.
You're happy? Option करते. God bless you.
And these are flowers.
Thank you.
Now we will cut the cake. Adarsh, कर candle लाव बेटा. Yeah. We will put it here.
Mommy, thank you.
सोडू नको फक्त. Very good. Yeah. Okay. Shall you blow the candle now? Yeah. 3, 2, 1, go. Happy birthday to you.
To you. Blow it.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Krisha.
Happy birthday, dear Krisha. Happy birthday to you.
One more time. One more time.
So let's try again.
Try again, try again. Oh no, again. Oh. Happy birthday, Krisha.
Happy, happy birthday.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to
Happy birthday, Kiku.
You.
you.
This is Krisha's fourth birthday. How old are you now?
4.
Yay.
Now cake cutting time and then bubble time. Adarsh, can you sit beside her to cut the cake?
Krisha, come on.
Help her. Hey candle मी काढून घेते इथून.
Cutting time.
I just look. I'm 4. Mommy, look, I'm 4.
Yeah, it's on balloon.
7.
Yeah.
That's good.
Put in the center. Yeah.
Happy birthday, Barbie. <laughs> Happy birthday, Princess Krisha. Yeah. The daddy will do one small size slice to feed Krisha now.
Yeah. Mommy, no do that.
Sorry.
Krisha, you're just looking like a princess, you know?
I'll be that.
इतका मोठा.
Come on.
Daddy is feeding you. Happy birthday, Krisha.
दे तिला. ते Icing हा हे दे तिला.
Small bite. Fondant आहे ते, त्याच्यामुळे ते तसं निघतं. Give her sponge only. Say happy birthday to her.
Happy birthday.
त्याला खायची घाई झाली आहे ना आदर्शला. Now I will feed Krisha. I will take a slice for Krisha. Hey fondant मला पण आवडत नाही, पण बार्बीमध्ये फॉन्डंटच होतं अवेलेबल, क्रीमवाला नव्हतं, बटर क्रीमचं. Happy birthday, Krisha.
I like fondant.
You like fondant? Then that's good.
So you like your birthday? Are you ready to play bubbles? You want more cake? You like the cake? Barbie cake? Good. Yummy? तर बटोरे बनवून आदर्शला दिले आधी आणि म्हणजे छान होत आहेत बटोरे, जसे ताईने केले होते तसे तर छान फुगत आहेत, तुम्ही बघू शकाल इथे. आणि मी थोडं मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घेते. तर हे अशा प्रकारे होत आहेत. तर असेच लांब लांब मी लाटून घेते. तर इथे काही रेडी आहे आणि आदर्शचं पण खाऊन झालं आहे. तर अशाच प्रकारे सगळे बटोरे बनवून घेते आणि आदर्श स्काउटसाठी रेडी आहे. तर थोडं लेट झालं आहे, 7:30 इथेच वाजले घरी, पण ते जवळ आहे जिथे त्याला ड्रॉप करायचं आहे. तर यांना म्हटलं तुम्ही जाऊन या, तोपर्यंत मी बटोरे करून घेते. मग हे आले की जेवण करू आणि त्याला पिकअप करायचं आम्हाला 9 वाजता, तेव्हा मग मी पण जाईल, कारण मला त्याच्या जे हे असतात लीडर असतात त्यांच्याशी बोलायचं आहे, तर मी पण जाईल त्याला पिकअप करण्यासाठी. आता पटकन बटोरे बनवून घेते. तर एवढे बनवून झालेत माझे आणि काही परातीत मी काढून ठेवले. तर हे असे बनवून झालेत, अजून बनवून घेते आणि राईस पण आहे सोबत.
Mommy, Mommy, how did you put this?
Yes Krisha. हां, तर क्रिशा सॅश म्हणतात त्याला, it's called as sash.
This sari. Sir? Like a Barbie sausage.
हे बटोरे, छोले आणि राईस बनवून रेडी आहे. नूडल्स पण थोडंसं आहे, त्यांनी पण आल्यावर खाल्लं आहे. तर हे सगळं बनवून रेडी आहे. आता आम्ही डिनर करतो आणि मग डिनर झालं की मी बोलते पुन्हा तुमच्याशी. काल क्रिशाचा बड्डे झाला आणि त्यानंतर मग आम्ही डिनर वगैरे केलं आणि आदर्शला घेण्यासाठी गेलो स्काउट्समध्ये. येता येता 9:30 झाले होते आणि मी व्हिडिओ एंड करायचंच विसरली आणि मग सकाळी मला एकदम क्लिक झाला, पण व्हिडिओ एंड केलाच नाही आहे. तर मग क्रिशाला ड्रॉप केलं, आदर्श गेला स्कूलमध्ये आणि घरी आल्यावर उद्या मला गणपती बसवायचे, तर मग मी आवरतच होती घर. ॲटलिस्ट म्हटलं ज्या रूममध्ये मला गणपती बाप्पांना बसवायचे ती रूम स्वच्छ करून घेते, कारण बाकी खूप सगळं आवरायचं आहे. कारण भारतात आल्यावर घर तर तसं क्लीन होतं, पण बरंच जुनं सामान काढायचं आहे, कारण बऱ्याच आम्ही डेकोरेशनचं सामान भारतातून आणलं आहे. तर ते पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की मी ह्यावेळेस भारतातून काय काय आणलं आहे. बरंचसं तर तुम्हाला दाखवलं पण आहे, पण काही काही गोष्टी राहिल्या आहेत दाखवायच्या, तर ते पण त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवेल. आणि नवीन सबस्क्रायबर्स पण भेटले मला, त्यांना पण धन्यवाद करायचे आहे. त्याचा एक वेगळा व्हिडिओ असेलच, तो तुम्हाला बघायला आवडेल नक्कीच. तर काल बड्डेचं सामान मी घेण्यासाठी गेली, त्यानंतर घरी आली आणि संध्याकाळी मग छोले भटुरे नूडल्स वगैरे बनवले होते. तर नूडल्स तर खूप छान झाले होते, पण भटुरे जे आहे ते ताईसारखे जमले नाही. म्हणून मी म्हटलं होतं की जर तसे जमले तर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. तर तिला मला एकदा विचारावं लागेल व्यवस्थित. तर छान पुऱ्या फुगल्या होत्या, पण माझे काठ थोडेसे जाळ राहिल्यामुळे कदाचित असे क्रिस्पी नाही झाले, कडक झाले होते जरा. तर तिचे खूप छान झाले होते भटुरे, तर तिला विचारून मग मी तसं करेन. तर छान झाला क्रिशाचं बर्थडे सेलिब्रेट आणि ती खूप जास्त खुश होती. मम्मी डॅडी thank you म्हणत होती, कारण तिला ते बलून आणि ते बार्बीचा केक वगैरे जसं पाहिजे होतं तसं भेटलं. तर ह्यावेळेस जरा प्लॅन चूक म्हणजे करता आलं नाही जरा. लास्ट इयर आम्ही भारतातच बर्थडे सेलिब्रेट करून इकडे आलो होतो, पण ह्यावर्षी मला वाटलं की आता ती स्कूलमध्ये जाते, नर्सरी सुरू झाली, तर तिच्या फ्रेंड्सला बोलवून करू. पण इथे असं आहे की सगळं एक महिना आधी अरेंज करावं लागतं, एक महिना आधी इन्व्हिटेशन्स पाठवावे लागतात आणि आमचं इंटरनेट भारतात चाललं नाही, त्यामुळे इथे काही कम्युनिकेशन मला करता आलं नाही. त्यामुळे काहीच असं प्लॅन तिच्या बड्डेचं झालं नाही. पण मग काल छोटासाच आम्ही घरच्या घरी सेलिब्रेट केला, खूप छान झाला. आता नेक्स्ट इयर तिचा 5th birthday राहील, तर होपफुली आम्ही भारतात राहतोच ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, तर तिथे सगळ्यांसोबत सेलिब्रेट करता येईल. तर असा होता कालचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला नक्कीच आवडेल. आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.